नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मित्र हारदेचं सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आपला आजचा या ठिकाणी आहे. खरं तर या व्हिडिओ संदर्भात भरपूर विचारणा किंवा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या व्हिडिओ संदर्भात या ठिकाणी एस एम एस आणि कॉल येत आहेत. त्या संदर्भातली एक थोडक्यात थोडीशी महत्त्वाची माहिती देण्याचं काम मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. सर्वांनी एक हार्डली एक पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मुंबई पोलीसचं ग्राउंड संपलेलं आहे, आपल्याला माहिती आहे, सहा सात तारखेला मुंबई पोलीसचं ग्राउंड संपलं. कारागृह पोलीसचं ग्राउंड मुलींचं संपलं, मुलांचं कारागृहाचं ग्राउंड चालू आहे आणि मुलीं मुलांचं सुद्धा उद्या कारागृहाचं ग्राउंड संपते मला वाटतं, उद्या का परवा, I think उद्याच संपते मला वाटतं. सीपी मुंबईचा आणि मुंबई पोलीसच्या कारागृहाचा कट ऑफ काय असणार त्या संदर्भात तर मी बोलेलच. मात्र सगळ्यात महत्वाचं आहे का जे ग्राउंड न देऊ शकलेले विद्यार्थी आहेत का काही विद्यार्थ्यांना पावसामुळे, मुंबई सीपीचं बोलतोय मी, कारागृहाचं नाही, सीपीचं बोलतोय मी, ज्या मुंबई सीपीच्या विद्यार्थ्यांना पावसामुळे ग्राउंडला जाता आलं नाही, काही इतर अडचणी होत्या, महापूर असतील किंवा बाकीच्या त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील, कोणाच्या मेडिकल प्रॉब्लेम असतील, काही प्रॉब्लेम असतील, त्याच्यामुळे जर जाता आलं नसेल तर तुम्हाला म्हणजे तसं परिपत्रक काय आलेलं नाही. मी साईट पण चेक केली, आता साईटवर जाऊन तसं परिपत्रक नव्हतं. मात्र त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी मित्रच मित्रच आहेत आमचे विक्रम पाटील सर, यांनी पण मला सांगितलं की सर ज्या ज्या विद्यार्थ्यांना मुंबई पोलीस भरती मैदानी चाचणी करता जे उमेदवार गैरहजर होते त्यांना काही कारणास्तव ग्राउंड देता आलं नाही, त्या उमेदवाराला एक संधी देता येते. मात्र तसं परिपत्रक म्हणजे मी साईट चेक केली त्याच्यावर तर काय मला दिसलं नाही. मात्र आता माझं त्यांच्याशी बोलून त्यांनी सांगितलं आज पण काही मुलं आले होते मुंबई सीपीचे, आज पण बरेच मुलं आले होते, त्या मुलांना पण घेतलं. त्या दिवशी मुली पण आल्या होत्या, दोन तीन मुली पण आल्या होत्या काल परवा, त्या मुलींचं पण ग्राउंड घेतलं, कारण का कारागृहाचं ग्राउंड ऑलरेडी चालू आहे, त्यासोबतच त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड पण घेतलं जातं, विषय नाही. मात्र प्रॉब्लेम एक आहे, तुम्हाला उद्याच्या दिवस पण तुम्हाला जर जायचं असेल, जर कोणाचा अजूनही स्किप झाला असेल, जायचं असेल तर तुम्ही तसं जाऊ शकता. मात्र तुम्ही मेल चेक करा, ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड मिस झाले त्यांनी आपले आपले मेल चेक करा किंवा टेक्स्ट मेसेज चेक करा, आपल्याला काही मेल किंवा टेक्स्ट मेसेज काही आलंय का, काही त्यांचं नोटिफिकेशन आपल्याला आलंय का ते चेक करून घ्या. आणि जर नसन आलं तर ग्राउंड जर संपला असेल मात्र तुम्ही दिलंच नसन आणि तुम्हाला द्यायचंच नसेल तो भाग वेगळा, मात्र जर द्यायचं असेल तर एक चक्कर मारून या, कारण की त्या ठिकाणी संधी देतात. आणि लक्ष्मण आज बरेच मुलं ग्राउंडला गेले होते, त्या मुलांचं ग्राउंड झालेलं आहे, त्या मुलांना मार्क पण दिलेला आहे, त्या मुलांचं ग्राउंड पण झालेलं आहे. मात्र मला वाटत नाही, कारण का आता राहिलेले असतील, कारण का बरेच विद्यार्थी जे राहिले होते ते जाऊन आलेले आहेत, बरोबर. I think चौदा तारीख म्हणजे काल परवाच्या तारखेपर्यंत, कालपर्यंत आणि आजपर्यंत ते मुलांनी काही नाही ग्राउंड दिले. मात्र जरी अजूनही कोणी शिल्लक राहिला असेल, उद्या कारागृहाचा I think शेवटचा दिवस असावा ग्राउंडचा. कारागृहाला पण बरेच विद्यार्थी अबसेंट असणारे, परंतु कारागृह तसं परिपत्रक काढल आणि तुम्हाला सेपरेटली दिवशी त्या दिवशी बोलू शकतं, कारागृह अडचण नाही. मात्र मुंबई पोलीस शिपाई पदासाठी ज्या उमेदवारांचं ग्राउंड गैरहजर राहिलेले आहेत त्या उमेदवारांनी सर्वांनी आज दिलेले, काही निकाल दिले आणि अजून कोणी राहिला असेल तर उद्या एक चक्कर मारून या तुम्ही, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला ग्राउंडला संधी देत आहेत. मात्र तसं परिपत्रक काढलेलं नाही. मात्र एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्यावा त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही का अबसेंट राहिले होते त्याचं प्रूफ आणि त्याचं कारण आणि त्याचं रिझन एकदम परफेक्ट आणि एकदम प्रामाणिक पाहिजे, तरच तुम्हाला संधी मिळू शकते, अन्यथा संधी मिळणार नाही. मी आलोच नव्हतो, मला लय कंटाळा आला यायचा, मी तिकडं घरी थांबलो, माझ्या मित्राचं लग्न होतं आणि मी तिकडं फिरायला गेलतो आणि मग माझं आज झालं आणि माझं तसं झालं, असलं काही चालणार नाही. तुमचं त्याच दिवशी जर दुसरं काय असेल तर त्याचा प्रूफ, तुम्ही जर आजारी असेल तर मेडिकल प्रूफ, तुमचं जर त्या दिवशी दुसरा पेपर असेल इतर किंवा इतर घटकाचा ग्राउंड असेल तर त्याचा प्रूफ, त्या दिवशीचं प्रमाणपत्र, त्या दिवशीचं पत्रक ते तुमचं, त्या दिवशी तुमची तारीख बिरीख सगळं प्रॉपर प्रूफ निश्चित जर असेल तर तुम्हाला ग्राउंडला संधी देत आहेत, अन्यथा ग्राउंडला संधी देत नाही. मेरिट संदर्भात पण मी सांगणार तुम्हाला, मुंबईच्या मेरिट संदर्भात भरपूर विद्यार्थी विचारणा करताय, मुंबईच्या मेरिट संदर्भात भरपूर विद्यार्थी कॉल एस एम एस करताय. मी तुम्हाला मुंबईचं सीपीचं मेरिट सांगतो मित्रांनो. मुंबई सीपीचा जो कट ऑफ आहे, चालकचा कट ऑफ ऑलरेडी लागलेला आहे, लक्षात ठेवा, चालकचा कट ऑफ लागलेला आहे, पण चालकचा एकाच पंधरा कट ऑफ मध्ये जे विद्यार्थी बसले त्या विद्यार्थ्यांना परत परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी एका दहा मध्ये बसावे लागेल. पण जर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी अबसेंट राहिले, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी स्किल टेस्टला जर फेल झाले तर एकाच दहाच न राहता हा आहे असाच कंटिन्यू राहील. आणि जास्त प्रमाणात जर विद्यार्थ्यांनी प्रेझेंट राहिले आणि जास्त प्रमाणात जर सर्वच विद्यार्थी नव्वद पंच्याण्णव टक्के जर पंच्याऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थी जर स्किल टेस्टला पास झाले तर मग कदाचित एकाच दहा मध्ये ते लागू शकतो. जर आता भरपूर विद्यार्थ्यांचं बाहेर कामं झालेले आहेत, ते विद्यार्थी जर अबसेंट राहिले ते विद्यार्थी जर अबसेंट राहिले किंवा जर स्किल टेस्टला मोठ्या प्रमाणात विद्यार्थी फेल झाले किंवा अबसेंटी मोठ्या प्रमाणात असेल आणि विद्यार्थ्यांची संख्या जर कमी झाली तर बाकी जो हाय रेशो हाय असाच राहू शकतो. आलं लक्षामध्ये? बाकीकडे रेशो तुम्हाला माहिती आहे, एकाच पंधरा आधी घेतले, एकाच दहा नंतर घेतले. तसं जर मुंबईला केलं तर ओबीसीच्या कॅटेगरी असेल, एनटीसीची कॅटेगरी असेल, एनटीबी, व्हीजे वगैरे हे विद्यार्थी जे काठावर बसलेले cut to cut cut off मध्ये ते विद्यार्थी कदाचित तिथे एक मार्काने कटू शकतात परत, असं येऊ शकतं. मात्र ते काय काय नाही पाहूया. आता जातोय मी सीपी मुंबईकडं. सीपी मुंबईला ओपन ज्या विद्यार्थ्यांना त्रेचाळीस पेक्षा जास्त मार्क आहेत, त्रेचाळीस पेक्षा, ते विद्यार्थी सेफमध्ये राहतील सीपीला. कदाचित सीपीचा जो ओपनचा कट ऑफ हा त्रेचाळीसच्या दरम्यान राहील, ओबीसीचा अडोतीसच्या दरम्यान राहील, चौतीस अडोतीस एकोणचाळीसच्या दरम्यान ओबीसीचा कट ऑफ राहील. कारण की भरपूर मुलांनी पावसात ग्राउंड दिलं, वातावरण त्यावेळेस डेंजर होतं आणि त्यामुळं मुलांना ग्राउंडला जे मार्क मिळाले ते मार्क खूप कमी प्रमाणात मिळाले. मुंबईला क्वचित सापडन तुम्हाला पन्नास पैकी पन्नास तर सोडा, पण सत्तेचाळीसचा पण क्वचित सापडन. कारण का आमचे जे काही विद्यार्थी होते का ज्यांनी इकडे सत्तेचाळीस आणि पन्नास टाकले ते विद्यार्थी म्हणजे त्या ठिकाणी चालकलाही त्यांना कमी मार्क आलेले आहेत आणि सीपीला पण बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे कमी मार्क आहेत. त्याच्यामुळं ओपनचा कट ऑफ त्रेचाळीस पर्यंत मला वाटतं, प्राथमिक अंदाज मी काही पाहिलेला नाही, यादी आली नाही, पण एक प्राथमिक अंदाजनुसार ओपनचा कट ऑफ एक तिथपर्यंत येऊ शकतो, एक त्रेचाळीस पर्यंत, आणि ओबीसी एक्केचाळीस एकोणचाळीसच्या दरम्यान त्या ठिकाणी तो कट ऑफ येऊ शकतो. आलं लक्षामध्ये?
मी खात्रीशीर सांगत नाही, थोडीशी माहिती घेऊन लिस्ट पाहिल्यानंतर प्रॉपरली कट ऑफ मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल. आजचा व्हिडिओ फक्त ग्राउंड न देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत होता. आता राहिला प्रश्न याच्यामध्ये एसईबीसी आणि ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ थोडा जेमतेम राहील, बाकी सर्वांचा कट ऑफ आपला रेग्युलर प्रमाणे राहील. आता कारागृहाचा सुद्धा कट ऑफ टॉप राहणार, लक्षात ठेवा. भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी ग्राउंड दिलेलं आहे आणि भरपूर विद्यार्थी सगळीकडून हुकलेले होते, ते विद्यार्थी कारागृहाला पूर्णपणे जिद्दीनं, ताकदीनं, मेहनतीनं उतरलेले आहेत पूर्णपणे, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं ते विद्यार्थी जे ठिकाणी तिथं आहेत त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्क जास्त प्रमाणात घेणं गरजेचं होतं, त्यांनी घेतलेले आहेत. कारण का जो विद्यार्थी पोलीस शिपाई जिल्ह्याला संपला, जो एस आर पी एफ ला संपला, जो चालकला संपला, त्या विद्यार्थ्यांनी कारागृहाला जीव काढून ग्राउंड केलेले आहे आणि जीव देऊन, जीव झोकून देऊन ग्राउंड केलेले, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्क जास्त प्रमाणात मिळू शकतात. आलं लक्षामध्ये. आता मी तुम्हाला कारागृहाचा पण कट ऑफ सांगतो, मुंबईचा सांगितलेला आहे आणि ग्राउंडच्या बद्दल पण अपडेट दिलेला आहे आणि लेखी परीक्षेच्या पण संभाव्य तारखा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मात्र तत्पूर्वी आपण जर अभ्यास करत असाल मुंबई पोलीसचा तर आपल्यासाठी एक महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की महाराष्ट्रात सगळीकडे उद्यापासून उपलब्ध ॲक्च्युअली उपलब्ध झाले, पण पुरवठा म्हणजे शॉर्टेज असल्यामुळं आता ते थोडंसं कमी प्रमाणात आहे. मात्र उद्यापर्यंत तुम्हाला सर्वांना येऊन जाईल, ते म्हणजे बी पब्लिकेशनचं पुस्तक. मित्रांनो, या पुस्तकाबद्दल मी जास्त काहीच बोलणार नाही, फक्त एक सांगेल का दोन हजार आत्ता ज्या परीक्षा झाल्या सात जुलैपासून पाच सप्टेंबरपर्यंत आपला शेवटचा पेपर झाला, त्याच्यानंतर कोणताच पेपर, सगळ्यात शेवटचा पेपर झाला मला वाटतं अं, पुणे शहर चालकचा पेपर शेवट झाला, त्याच्यानंतर पेपर झाले नाही. तिथपर्यंतचे सगळे पेपर तब्बल शंभर पेपर, मग तुमचे बँड्समन असो, एस आर पी एफ असो, सगळे पेपर याच्यामध्ये त्यांनी कव्हर केलेत. विशेष या पुस्तकाचं आहे का सगळे शंभरचे शंभर पेपर, शंभर इंटू शंभर दहा हजार प्रश्न, शंभर पेपरचे शंभर प्रश्नाचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तरासहित स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. ठोकळा असा एवढा ठोकळा, एवढा मोठा ठोकळा आहे, सातशे ऐंशी रुपये त्याची किंमत आहे. मात्र डिस्काउंटमध्ये तुम्हाला तो आपल्या जवळच्या बुक स्टॉल पाशी भेटेल. अतिशय महत्त्वाचा असा संकलन आणि लेखन केलेले तांदळे आणि सांगळे सरांनी बी पब्लिकेशनचा ठोकळा अजित कुमार संपादित, अजित कुमार सर संपादित असणारा बी पब्लिकेशन प्रकाशनचा अतिशय महत्त्वाचा ठोकळा. पुस्तकाच्या मागणीसाठी तुम्ही नजीकच्या दुकानदाराशी संपर्क साधू शकता. मराठी विश्लेषण, गणित, बुद्धिमापन, स्पष्टीकरण, सामान्य सगळं विश्लेषण आहे. अकरा हजार प्लस जम्बो म्हणा, कुठं जा आणि अकरा हजार प्लस मागा, लगेच दिसन. कवर पण लक्षात ठेवा, असाच कलरचा कवर आहे, एक नंबर आहे. सध्या अकरा हजारचं एकच टायटल मार्केटमध्ये, ते म्हणजे बी पब्लिकेशनचा अकरा हजार. नक्की खरेदी करा बी पब्लिकेशनचा ठोकळा. चालतंय, जाऊया आपण आपल्या परत लेक्चरकडं, पुन्हा आपल्या लेक्चरकडे आपण येतोय. आलं लक्षामध्ये? ओके. हा, अंदाजित लेखी परीक्षेच्या तारखा आहेत, त्या लेखी परीक्षेच्या तारखांचा जर विचार केला तर लेखी परीक्षेच्या तारखा मला वाटतं आधी शिपीचं होऊ शकतात असं वाटतंय, कारण चालकचे एकोणीस हजार विद्यार्थ्यांची स्किल टेस्ट घ्यायची आहे आणि तब्बल एकोणावीस हजार विद्यार्थ्यांची स्किल टेस्ट घेणं म्हणजे सोपं नाही. दिवसाला हजार विद्यार्थी जरी उरकायचं म्हटलं ना, एवढं सोपं नाही, लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये ठीक आहे, वेळ जरी कमी असला तरी हजार घेतलं तरी एकोणीस हजार एकोणीस दिवस लागतील, म्हणजे ती प्रक्रिया जास्त दिवस आली, म्हणून चालकचा पेपर शक्यतो लंबा जाऊ शकतो. आणि लक्ष त्याच्या आधी सीपीचा पेपर होऊ शकतो, म्हणजे चालकचा पेपर ऑक्टोबरमध्ये फर्स्ट वीक सेकंडमध्ये जाऊ शकतो आणि सीपीचा या मंथच्या एंडिंग पर्यंत डेट येऊ शकते किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकला सीपीच्या. आता टेलिग्रामला इंस्टाग्रामला काही ती तारखा आल्यात, काहीतरी संभाव्य तारखा भरपूर आलेल्या आहेत, लक्ष भरपूर ठिकाणी त्याच्या तारखा पण आलेल्या आहे. मात्र मला वाटतंय कदाचित याच दरम्यान त्याच्या आपल्याला तारखा भेटतील असं मला तरी वैयक्तिक वाटतंय की याच दरम्यान त्या तारखा आपल्याला पडणार म्हणजे पडणार. आलं लक्षामध्ये? जास्त काही मागं पुढं मी कुठंतरी पाहिल्या होत्या त्या तारखा, भरपूर आल्या होत्या तारखा त्या दिवशी. पण प्रॉब्लेम असा आहे, लक्षात घ्या, त्या तारखा संभाव्य आहेत, त्या ज्या तारखा आहेत त्या सुद्धा तारखा ज्या होत्या त्या तारखा संभाव्य तारखा होत्या, आल्या का लक्षामध्ये? आणि आता मी तुम्हाला सांगतोय का ह्याच दरम्यान म्हणजे त्या तारखा संभाव्य जरी असल्या तरी त्याच दरम्यान त्या परीक्षा काय होणार आहे, होण्याचे चान्सेस किंवा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ट्रेनिंग सेंटरला आता ट्रेनिंग सेंटरवाल्यांची पण याद्या पडलेल्या आहेत, ट्रेनिंग सेंटरला जाण्याचं सुद्धा बघा पाच किंवा सहा ऑक्टोबरला मला वाटते जिल्हा पोलीसचा पेपर होऊ शकतो, म्हणजे ऑक्टोबरमध्येच जाईल ह्या महिन्याच्या. तेरा ऑक्टोबरला आसपास चालकचा पेपर होऊ शकतो आणि कारागृहाचा सव्वीस ते सत्तावीस ऑक्टोबरच्या आसपास होऊ शकतो. आचारसंहिता जरी लागली किंवा काही प्रॉब्लेम झाला तर भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात, त्यामुळे काही अडचण निर्माण होणार नाही. सगळे काही नोव्हेंबरमध्ये बाकी काहीच होणार नाही, लक्षात ठेवा. मात्र पाच सहा ऑक्टोबरला शिपाईचा पेपर होऊ शकतो, तेरा ऑक्टोबरच्या आसपास चालकचा पेपर होऊ शकतो आणि एकोणीस वीस ऑक्टोबरच्या आसपास ह्या ज्या डेट आहेत ह्या संभाव्य डेट आहे, लक्षात ठेवा. या दरम्यान होऊ शकतो पण मागं पुढे होऊ शकतो काही दिवस, परंतु आपण कधी होईन काय होईन ह्या भानगडीत पडू नका. आपण आपला अभ्यासावर फोकस करा, आपला अभ्यास जोरात सुरू करा, जोरात. आलं लक्षामध्ये? कारागृहाला सुद्धा तुम्हाला सांगतो स्पर्धा टफ राहणार आहे. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर कारागृहावरून तुम्हाला समजलं असेल का कट ऑफ किती लागला ग्राउंडचा. नागपूर कारागृहावरून कळलं असेल का ग्राउंडचा कट ऑफ चाळीस मार्कावाली ओबीसीची मुलगी नागपूरला ग्राउंडला कट ऑफला बसू शकत नाही, विचार करा म्हणजे कट ऑफ किती वाढलाय. याचाच अर्थ असा आहे की मुंबईचा सुद्धा कट ऑफ मोठ्या प्रमाणातच लागणार, त्यामुळे तिथं वीस प्लस पस्तीस आणि तीस आणि बत्तीस मार्कवाल्यांचा अवघड आहे त्या ठिकाणी. आणि लक्षामध्ये, आणि जरी बसले काठावर चुकून इकडून तिकडून तर ते बसून काय फायदा नाही करा, लेखीला पण त्या प्रमाणात घ्यावं लागेल. तुम्ही कारागृहाचा पेपर पाहिला असेल छत्रपती संभाजीनगरचा, तसाच पेपर असणार तुमचा नागपूर कारागृहाचा, त्याच्यापेक्षा टफ पेपर असणार तो मुंबई कारागृहाचा, लक्षात ठेवा, आजच सांगतो. आणि सीपी मुंबईचं मेरिट त्रेचाळीस प्लस ज्यांना मार्क आहे ते सेफमध्ये आहेत, बाकीचे ओबीसी वाले अडतीस प्लस, अदर कॅटेगरी सगळे अडतीस प्लस जे अडतीस चाळीस बेचाळीस असे मार्क आहेत ते सेफ आहेत, काही विषय नाही. कारण त्या संदर्भात मी अजून बरीच माहिती अपडेट मिळून मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आता एवढीच माहिती द्यायची होती, ज्यांनी ग्राउंड देऊ शकले नाही त्या विद्यार्थ्यांना संधी आहे, ज्यांनी एखादा क्वचित राहिला असेल तर तुम्ही जाऊन या, एक फेक चक्कर मारा, परंतु ग्राउंड शक्यतो मिस होऊन देऊ नका. हे असेलच असं सांगत नाही मी, मात्र संधी देऊ शकतात. मात्र संधी मिळवण्यासाठी तुम्हाला ते कारण तेवढं स्ट्रॉंग पाहिजे. जर स्ट्रॉंग कारण असेल तर तुम्हाला ती संधी मिळू शकते. ओके, ठीक आहे, ही बा होती आजची अपडेट महत्त्वाची. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, माझा नंबर आहे खाली, त्या ठिकाणी पण तुम्ही मेन्शन मला करू शकता, ते पुस्तक पण खरेदी करू शकता. ओके, चालते, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.